ओ.
काय?
आठ दिवस झालं कसलं बेकार ऊन तावा लागलंय, कसलं गरम व्हायलंय, असं घामाचे तर लोंढे असं पाक प्रमाणाच्या बाहेर यायला लागलं तर.
हां हां.
हाय का नाही?
हां, मग काय करायचं?
जरा त्या हवामान खात्याचं काय नाव आहे त्या साहेबाचं, त्याला फोन लावा म्हणायला लागले हो मी.
हम्म, तुम्ही त्या पंतप्रधानला उभा राहणार आहे काय? काय करायचं आपल्याला?
काय करायचं आहे म्हणजे कसलं गरम व्हायला लागलंय, टपाटपा हे घामाचे लोंढे दिसणार का तुम्हाला?
बरं बरं, लावा लावा लावा, तुमचा वशिला तर लावा.
हं, काय नाव बरं त्यांचं, जरा सांगा बरं मला.
तुम्ही काय तर पंजाबराव का काय तर काय तर फिट केले मोबाईलमध्ये, बघ की तुझ्या मोबाईलमध्ये आहे की.
बघतेच की.
पाक त्या बॅरिस्टरचे नंबर आहेत की.
हा हा.
मग
हे महत्वाच्या लोकांची ठेवावं लागतं तर, नाही तर असं उपयोग येतात. थांबा त्यांना फोन.
बर बर.
हॅलो, कोण बोलाले? मला विचारते कोण बोलाले मग. मी हाय अमुक अमुक गावची सातपुते. हा, पंजाबरावच की तुम्ही? हा, आले मोठे पंजाबराव म्हण. इथं आठ दिवस झालं कसलं गरम व्हायला लागलंय, असं घरात पाऊल टाकू वाटत नाही एकतर. मी काय करू? अरे अच्छा, मग काही माणूस मला मी काय करू म्हणून उलट बोलायला लागले. अहो साहेब, मी काय करू असं म्हणू नका तुम्ही. ते हवामान खात्यात जरा बघा, ते काय बघते ते मला माहित नाही. सांगा आम्हाला पाऊस कधी येणार आहे कधी नाही. एकतर पाण्याची टंचाई, आठ दिवस झालं पाणी नाही काय नाही. एकच आणत होतो त्या बाबाचं बंद पडलं म्हणून बोर, ते आम्हाला काय माहिती नाही. उद्याच्या उद्या पाऊस यायला पाहिजे म्हणजे पाहिजे. हा, यायलाच पाहिजे. असं कसं ते आम्हाला काय माहित नाही. उद्या जर पाऊस आला नाही आणि आमच्या नळाला जर पाणी आलं नाही तर काय सांगायला बघा मी, नीट ऐका कान देऊन. हा, माहित आहे कानालाच मोबाईल आहे ती, तरी ऐका कान देऊन. ती तुमच्या घरातली जी हांड्या कळशा काय भरून ठेवला का ती उचलून घेऊन येणार आहे मग मी, आमच्याकडे पाणी नाही आल्यावर. मग कळते तुम्हाला पाण्याची किंमत. सगळं भेटते तुम्हाला आहे तर मोठे साहेब, तुम्ही गरिबांनी कुठं जावं? लय बोलू नका, टळा टळा. इथं आमच्या गरिबाचे हाल व्हायला लागले नुसतं पाण्या वाचून. इकडं जा तिकडं जा. दोन किलोमीटर जाऊन मी सकाळी कळशी आणली एक पाण्याची, ती पण एकच कळशी भेटली. तिथल्या बाया मरणाच भांडायला लागल्या आमच्या गल्लीत आली म्हणून.
ते आम्हाला काय माहित नाही. पाऊस आला पाहिजे म्हणजे पाहिजे उद्याच्याला. हा ठेवा आता, लय झालं तुमचं.
ओय ओय बायको लय मोठा वशील आहे माझ्या.
अगं बाया,
आजच्यापासून तुला भिवून राहायला लागते बाबा. लय मोठा वशील आहे.
मग लय
तर उद्या पाऊस नाही पडला तर तुला हाणतील लोक.
का बरं हाणतीली? हं, त्याला लय बोलले मी डेंजर.
हम्म, बर बर.
उद्या बघा तुम्ही, उद्या जर पाऊस आला तर माझ्यातर्फे तुम्हाला पार्टी,
आजच्यापासून तुला भिवून राहणार आहे बाबा. बर बर.
आणि नाही आला तर तुम्ही मला पार्टी.
हम्म, बर बर.
त्यात काय तेवढं.
जाऊ का आता मग आम्ही?
चला जावा, आम्ही पण जातो आता, काम धंदे पडलेत मोठे.